का रे, असा का टेन्शनमध्ये बसलायस?
भावा, आपल्या नवी मुंबईमध्ये एवढी मोठी एम I D C असून सुद्धा आपण असं किती दिवस पंधरा वीस हजारामध्ये नोकरी करायची, तिचा पण भरोसा नाही रे.
हो रे, बरोबर बोललास तू.
आपलं गाव, घर, माणसं सोडून आपण इथे या नवी मुंबईमध्ये आलो, या मातीशी एकरूप झालो, पण पण आपल्या अडचणींना समजून घेणारा, आपल्या प्रॉब्लेम्समध्ये सोबत असणारा कोणीतरी असा आपल्या हक्काचा माणूस हवा रे.
अरे अंकुश बाबा आहेत ना. अरे आपल्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले, आपल्या अडचणी समजून घेणारे. अरे महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रॉब्लेम्समध्ये आपण ज्यांच्याकडे हक्काने जाऊ शकतो अशा अंकुश बाबांनाच आपल्याला यावेळी निवडून द्यावं लागेल. कारण बदल हवा तर चेहरा नवा.
नवी मुंबईच्या विकासासाठी आता अंकुशच हवा.
बाबा ज्यांना मनावर घेतलाय ताबा, त्यांना म्हणतात अंकुश बाबा.